तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव मुंदडा Builders and Developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada. Mobile number 8600505545 आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर 8809062929.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी शपथ घेतल्याबद्दल केंद्रात नरेंद्र, राज्यात देवेंद्र घोषणा देत व दोन उपमुख्यमंत्री यांनी शपथ घेतल्याबद्दल अमळनेर शहर भाजपाकडून आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. यावेळी शहराध्यक्ष विजय राजपूत, माजी शहराध्यक्ष उमेश वाल्हे, हरचंद लांडगे, अजय केले, महेश पाटील, गोकुळ पाटील, रमेश देव, उपाध्यक्ष दीपक पाटील, गोकुळ पाटील, सदाशिव पाटील, रमाकांत माळी, महावीर मोरे, युवा मोर्चा शहराध्यक्ष देविदास लांडगे, सरचिटणीस समाधान नाना पाटील, शिवकिरण बोरसे, सौरभ पाटील, कमलेश वानखेडे, प्रसाद भामरे, भावेश जैन, देवाभाई देवा भोई, गौरव सोनार, हर्षल शिंपी, दीपक बोरसे आदी उपस्थित होते. ढोल ताशा यांची आतिषबाजी करत व पेढे भरवत जल्लोष साजरा करण्यात आलाय. राष्ट्रवादी कार्यालयासमोर महायुतीच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन फटाके फोडले, मिठाई वाटली. शहरात जागोजागी आनंद व्यक्त करण्यात आलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.